नमस्कार, मी Nagesh sharnagat. आजचा विषय आहे आता सेवक झाला सवक. तर सेवक बांधवांनो, माझ्या मित्रांनो, आतापर्यंत ज्या कोणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, कारण की असेच नवनवीन आपल्यासमोर विषय येणार आहेत. तर चला वळूया आजच्या विषयाकडे. आता सेवक झाला सवक. मी असं का म्हणून म्हटलं असेल, याचा मागं काहीतरी कारण असेल, काहीतरी विचार असेल. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या मार्गातील येणाऱ्या सेवकांसाठी सेवक हा नाव दिलं, सेवक हा नाव दिलं आणि सेवकला समानार्थी शब्द अनेक आहेत, जसे की दास, शिष्य, चेला, चाकर, नोकर. इतके सारे समानार्थी शब्द असून बाबांनी सेवक, मानव धर्माचा सेवक हा आपल्याला नाव दिला. आपण Parmatma ek सेवक असे लोकांना सांगत असतो, सांगत फिरतो. पण आपण कधीतरी विचार केला का की आपण Parmatma ek सेवक सांगतो, तर सेवक या शब्दाचा आपण कधीतरी अर्थ जाणण्याचा प्रयत्न केला नाही. कधीतरी Parmatma ek सेवक या नावानुसार वागण्याचा प्रयत्न केला नाही, कधीच नाही. आणि आम्हाला जाण्याची पण काय गरज आहे? आम्ही स्वतःसाठी मार्गात आलो, दुःखी होतो, सुखी झालो, आम्हाला दुसऱ्यासोबत काही घेणं देणं नाही. खरं आहे, मी माझ्यासाठी मार्गात आलो, तुम्ही तुमच्यासाठी मार्गात आल्या. पण सेवक हा तुम्ही असाल, मी असो अथवा कुणीही असेल, सरते शेवटी हा मानव धर्माचा सेवक आहे. म्हणते की बाबा जुमदेवजींच्या शिकवणीचा सेवक आहे. तर मग हा विचार कधी करायला केलं का, किंवा करायला करण्याचा विचार कधी केला का? नाही. आणि कोणी सांगण्याचाही प्रयत्न केला नाही, आणि कोणी सांगला तर तुम्ही तर सोडा, मी पण सुद्धा ऐकण्याचा प्रयत्न केला नाही. तर चला आज जाणूया सेवक ह्या शब्दाचा अर्थ आज आपण जाणून घेऊ, कारण की मी प्रश्नच घेऊन आलो आहे. आता सेवक झाला सवक. तर सेवक या शब्दाचा अर्थ आहे सेवक, से से म्हणजे सेवा करणारा, व व म्हणजे वचनबद्ध, आणि क क म्हणजे कर्मनिष्ठ.
से सेवा करणारा व वचनबद्ध क कर्मनिष्ठ. तर आपण सेवा करणारा मानव धर्माचा सेवक, मानव धर्माची व्याख्या मानवाने माणुसकीने वागणे आणि मानवाने माणसावर प्रेम करणे. तर सेवा करणारा, मार्गात आलो, सकाळी उठलो, विनंती केलो, सायंकाळी आलो, प्रार्थना केलो, हवन कार्य हवन कार्य केलो, ही सेवा करणे नाही. तर मानव सेवा हीच ईश्वर सेवा. कधीतरी आपण मानव सेवा केली, मानव सेवा केले असेल तर बिना स्वार्थाची सेवा केली नाही. बिना स्वार्थाने मानव सेवा जर माणूस करत असेल तर ती सेवा करणार. वचनबद्ध, आपण वचनबद्ध झालो. बाबांचे आदेश सत्य मर्यादा प्रेम चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पाळीन असे मी सत्य वचन देतो, विनंती तर रोज म्हणतो. पण आपण या गोष्टीवर स्वतः विचार चिंतन मनन करा की मी ह्या दिलेल्या वचनाचा, रोज दिलेल्या वचनाचा किती मी वचनबद्ध आहे याचा आपल्याला विचार करायचा आहे. कधीच विचार केला नाही आणि आपण वचन दिलं पण आपण वचनबद्ध राहू शकलो नाही, तुम्ही असो अथवा मी असो. तिसरं आहे कर्मनिष्ठ. कर्मनिष्ठ कर्मनिष्ठ आपण या मार्गात जुळलो, या मार्गाने आपल्याला नाव दिलं, सर्व काही दिलं. आज आपण मार्गासोबत कर्मनिष्ठ आहोत का? विचार कराल की बाबांनी दिलेल्या शिकवणीनुसार, बाबांनी दिलेल्या या मार्गाच्या शिकवणीनुसार आपण कर्मबद्ध आहोत का? या मार्गाशी आपण कर्मबद्ध आहोत का? आपल्याला जाण्याची गरज आहे. कारण बाबांनी एक मंडळ बनविला, अनेक झाले, तो विषय सुटला. पण सरते शेवटी आपण आपल्या मार्गाशी, बाबाच्या शिकवणीशी कर्मनिष्ठ आहोत का? नाही. कारण हेच झालं की माझा स्वार्थ साधला, मी सुखी झालो आणि सुखी झाल्याच्या नंतर मला पदवी मिळाली किंवा मला मी सेवक झालो. पण सेवक झाल्याच्या नंतर मी ह्या तीनही गोष्टी कधीही करू शकलो नाही. मी नाही, आपण. मग आपण सांगतो मी सेवक आहो, मी सेवक आहो, तर आपण सेवक होऊ शकलो नाही. कारण की सेवा करणे आपल्याला नाही, आपल्यामध्ये सेवा करण्याचे गुण नाही, वचनबद्ध राहिलो नाही आणि कर्मनिष्ठही राहिलो नाही.
म्हणून मी आता सेवक झाला सेवक यासाठी बोललो, कारण की आम्ही या मार्गात आलो, बाबांना वचन दिला, बाबांचे सेवक झालो. पण सेवक होण्याच्या आधी आम्हाला अनेक प्रकारचे व्यसन होते, अनेक प्रकारचे व्यसन, व्यसनं अनेक आहेत. दारू टॉनिक, सट्टा जुवा, लॅटरी पटाची, कोंबड्याची काती, विविध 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 दारू टॉनिक, खर्रा, सिगरेट, जुवा, अनेक शौक आहेत, अनेक वेगवेगळे सेवक आहेत. त्यामध्ये तिसऱ्या आपल्या प्रार्थनेमध्ये तिसऱ्या नियमामध्ये सरते शेवटी एक लिहिलं आहे, याशिवाय मानवी जीवन खाल्ले येणारे कोणतेही व्यसन बंद करणे. असे अनेक व्यसन आहेत. मार्गात आलो म्हणजे व्यसन म्हणजे सवक, व्यसन म्हणजे सौक, सौक म्हणजेच लत, लत म्हणजेच आदत. हे सर्व गोष्टी आमच्यात आहेत. तर आम्ही कधीतरी आमचे हे सवक बंद झाले, आम्ही सवकच्या ठिकाणी सेवक झालो. पण सेवक झाल्याच्या नंतर सेवक या शब्दानुसार आम्ही वागलो का? तर नाही. या मार्गात फक्त आणि फक्त आम्ही आपले सवक बंद करण्यासाठी आलो. सवक बंद झाले, आम्ही स्वतःची ग्रस्ती आमची उंचावली, आम्ही सुखी झालो. पण आम्ही सेवक या शब्दानुसार वागू शकलो नाही. तर फक्त आणि फक्त आम्ही सवक बंद करण्यासाठी या मार्गात आलो. आमचे सवक बंद झाले, आमची ग्रस्ती उंचाली, पण आम्ही सेवक होऊ शकलो नाही. म्हणून या ठिकाणी म्हटलं होतं, आता सेवक झाला सवक. सेवक बांधवांनो, सेवक बनण्यासाठी आपल्याला सेवा करावा लागेल, वचनबद्ध राहावं लागेल आणि कर्मनिष्ठ राहावं लागेल. म्हणून जमे तितका जमेल तितका सेवा करायला शिका आणि जो वचन दिला आहे त्या वचनाला पालन करायला शिका. आणि बाबांनी जो शिकवण दिली आहे आणि त्या शिकवणीनुसार या बाबांनी जो मार्ग दिला आहे मानव धर्म, या मार्गानुसार आपल्याला कर्मनिष्ठ राहायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण ह्या तिन्ही गोष्टी करू ना, या तिन्ही गोष्ट कर पालन करण्याचा प्रयत्नही जर केलो तर आपण खरंच एक दिवस छाती ठोकून म्हणू, मी बाबांचा सेवक आहे, मी मानव धर्माचा सेवक आहे. कडू वाटला असेल क्षमा कराल, पण तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की येणारे पुढील जो ब्लॉग आहेत हे तुमच्यापर्यंत, हे जो विचार आहेत तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचल्या पाहिजेत, यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. एवढेच बोलतोय आणि आजच्या प्रसंगी इथंच थांबतो. सर्वांना माझा नमस्कार.